महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये ही लोकसभेची निवडणूक होणार आहे. पहिला टप्पा असणार आहे एकोणीस एप्रिलला. यामध्ये नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघांचा समावेश असेल. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे, काय नेमक्या टफ फाईट्स आहेत या ठिकाणच्या?
यावेळी पहिल्याच टप्प्यात पूर्व विदर्भ हा असणार आहे.
हम्म
विदर्भाचे दोन टप्पे करण्यात आलेले आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भ तर दुसऱ्या टप्प्यात पश्चिम विदर्भाच्या निवडणुका होणार आहेत. पहिला टप्पा एकोणवीस एप्रिलला होणार आहे. त्या अनुषंगाने नागपूर, रामटेक, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या पाच लोकसभा मतदारसंघासाठी ही निवडणूक पार पडणार आहे.
हो
महत्त्वाचं म्हणजे येथे दोन जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या कडून जाहीर करण्यात आलेल्या आहे आणि हेवीवेट हे असे उमेदवार आहेत ज्यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपुरातून तर चंद्रपुरातून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची ही लढत असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे एकाही जागेवर अजूनपर्यंत महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यापैकी दोन जागांवर उमेदवार जाहीर केलेला आहे महायुतीने, तर तीन जागावर अजूनही सस्पेन्स कायम आहे.
हम्म हम्म
दिवस अगदी कमी उरलेले आहेत. वीस तारखेला नोटिफिकेशन आणि सत्तावीस तारखेला मत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर उमेदवार जाहीर करण्याचा आता दोन्ही आघाडी आणि युतींना त्यांच्या नेत्यांसमोर प्रश्न पडलेला आहे आणि तसं आव्हान देखील आहे की लवकरात लवकर आपले उमेदवार जाहीर करावा. दुसरं म्हणजे उन्हाचा टप्पा असतो, ऊन वाढलेलं असतं मे महिन्यामध्ये, त्याच्यामुळे पहिल्याच टप्प्यात या भागातली निवडणूक पार पडणार आहे. त्याचबरोबर पश्चिम विदर्भातही मोठ्या प्रमाणात उन्हाचा तडाखा बसतो, त्याच्यामुळे ऊन वाढण्याच्या अगोदरच ही निवडणूक पहिला आणि दुसरा टप्पा पार पडणार आहे. त्याचबरोबर नक्षली जे भागग्रस्त आहे त्यामध्ये गडचिरोली आहे, त्याचाही याच्यात विचार करण्यात आलेला आहे. साधारणपणे तीन वाजेपर्यंत ही निवडणूक असते आणि मोठ्या प्रमाणात ही निवडणूक यशस्वी व्हावी यासाठी प्रशासनाला देखील आता कमीत कमी वेळ मिळालेला आहे, कारण पहिलाच टप्पा आहे, अगदी काही दिवसाचा वेळ मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला देखील कमीत वेळेत ही निवडणूक पार पाडण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे.
ठीक आहे,
आणि ही निवडणूक पार पडल्यानंतर जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवस मतदारांना आप निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. ही काही खास वैशिष्ट्ये आहेत जी या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी जे पूर्व विदर्भ आहे आणि ज्यामध्ये पाच लोकसभा मतदारसंघ येतात त्याचं आपल्याला म्हणावं लागेल. यामिनी.
अगदी अगदी.